आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo Western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी इंदिरा. न्यूज अनकटच्या सकारात्मक बातम्यांमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते, जिथे प्रत्येक बातमीत आहे आशेचा किरण. पुण्याच्या वैभवशाली गणपती विसर्जन मिरवणुकीचे 6 तास आता वाचणार आहेत. लक्ष्मी रस्त्यावरून सहभागी होणारे अखिल मंडई आणि श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती मंडळ हे जगभरातील गणेश भक्तांसाठी मुख्य आकर्षण असतं. मात्र या वर्षीपासून या मंडळांनी सायंकाळनंतर विसर्जन मिरवणुकीत सहभागी न होता मानाचे 5 गणपती टिळक पुतळ्यापासून मार्गस्थ झाल्यानंतर मिरवणुकीत सहभागी होण्याचा सकारात्मक निर्णय घेतलाय. या निर्णयामुळे पुण्यातील गणेश विसर्जन मिरवणुकीतील 6 तास वाचणार आहेत. छत्रपती संभाजीनगर शहराबरोबरच आसपासचा परिसर देखील झपाट्याने विस्तारत असून भविष्यातील विचार करता अनेक गृहप्रकल्प शहरालगतच्या गावांमध्ये सुरू झालेत. या गावांचा सुनियोजित विकास व्हावा या दृष्टीने महानगर प्राधिकरणात येणाऱ्या 311 गावांचा स्ट्रक्चरल प्लॅन तयार करण्याचे काम प्राधिकरणाने हाती घेतलंय. त्यामुळे सध्या असलेल्या शहराचा परिघ सुमारे 180 चौरस किलोमीटरवरून वाढून 2200 चौरस किलोमीटर होणार आहे. रेल्वे नेटवर्कवरील भार आणि मालवाहतूक खर्च कमी करण्यासाठी आर्थिक व्यवहारांवरील केंद्रीय मंत्रिमंडळ समितीने एक महत्त्वाचा निर्णय घेतलाय. महाराष्ट्र, मध्य प्रदेश, पश्चिम बंगाल, बिहार, ओडिसा आणि झारखंड या राज्यांमधील 13 जिल्ह्यांना जोडणाऱ्या 4 मल्टीट्रॅकिंग प्रकल्पांना समितीने मंजुरी दिली आहे. या छत्रपती संभाजीनगर परभणी या मार्गाच्या दुहेरीकरणाचा समावेश आहे. नाशिक आदिवासी आणि ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी कार्यरत असलेल्या सोशल नेटवर्किंग फोरमची वाचनालय चळवळ सुरू आहे. या चळवळीला सातपूर औद्योगिक वसाहतीतील एपिरॉक मायनिंग इंडिया कंपनीने त्यांच्या CSR फंडातून 40 लाखांची मदत दिली आहे. या निधीतून सोशल नेटवर्किंग फोरम 15 दुर्गम गावात वाचनालय उभारणार असून त्यांच्याकडे निधीचा धनादेश सुपूर्द करण्यात आला आहे. अहिल्यानगरच्या नेवासे तालुक्यातील जैनपूरने आता हरितग्राम बनण्याकडे वाटचाल सुरू केली आहे. उपसरपंच आणि पदाधिकाऱ्यांच्या हरितग्राम संकल्पनेतून मागील वर्षी लावलेली शेकडो झाडे संवर्धित करण्यात आली असून यावर्षी देखील 800 वृक्षांची लागवड ग्रामपंचायत परिसरात करण्यात आली आहे. सुपरस्टार आमिर खान आज 1 ऑगस्टला त्याचा सितारे जमीन पर हा बहुचर्चित चित्रपट OTT ऐवजी यूट्यूब चॅनलवर प्रदर्शित करतोय. प्रेक्षक पे पर व्ह्यू मॉडेल अंतर्गत हा चित्रपट पाहू शकणार असून त्यासाठी एकदा 100 रुपये द्या आणि घर बसल्या सहकुटुंब चित्रपट पहा असं आवाहन आमिर खान आणि यूट्यूबच्या अधिकाऱ्यांनी प्रेक्षकांना केलंय. दिव्या देशमुख बुद्धिबळ विश्वचषक जिंकून आल्यानंतर काल तिचा नागपूरमध्ये नागरी सत्कार करण्यात आलाय. यावेळी बोलताना तिने स्पर्धेत टिकून राहण्यासाठी सातत्य ठेवावे लागणार असल्याचं मत व्यक्त केलं. महाराष्ट्र बुद्धिबळ संघटनेचे अध्यक्ष परिणय फुके यांनी दिव्याच्या नावाने नागपुरात बुद्धिबळ प्रशिक्षण अकादमी सुरू करणार असल्याची घोषणा केली.
देशात रोजगार वाढवण्यासाठी केंद्र सरकार आज 1 ऑगस्टपासून प्रधानमंत्री विकसित भारत रोजगार योजना सुरू करत आहे. जास्तीत जास्त नोकऱ्या उपलब्ध करणाऱ्या व्यवसायांना या योजनेतून पतपुरवठा होणार आहे. या योजनेचं उद्दिष्ट 3.5 कोटींहून अधिक नोकऱ्या निर्माण करणे असल्याचं सांगण्यात आलं आहे. आणि या बातमीचा वेळ झाली आहे सकारात्मक बातम्यांमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.